स्टेट बैंक वाला सर, SBI वाला।
स्टेट बैंक वाला तो है नहीं सर मेरे पास।
नहीं।
Hey guys, welcome back to next vlog. आणि बरेच लोक व्लॉग मॉर्निंगला सुरू करतात आणि मी करत आहे सायंकाळी 6 वाजता. तर त्याचं कारण की सकाळपासून खूप कामात होतो. हे बघा इकडे गौरव बिझीच आहे, तर खूप जास्त कामात होतो आणि परत व्लॉग एडिट, शॉर्ट एडिट असतो, भरपूर कामं असतात, तर त्याच्यामध्येच बिझी होतो. आणि गौरव आता बाहेर गेला होता, थोडं सामान वगैरे घेऊन आला आहे, दूध वगैरे, कारण आज मी बिलकुल बाहेर गेले नाही, मला बिलकुल असं सकाळपासून बरं नाही वाटत आहे, त्यामुळे गौरव बाहेर गेला, काही सामान घेऊन आला आहे तो जे लागणार होतं, म्हणजे समजा शेंगदाणे वगैरे पाहिजे होते थोडं रूमवर. आणि छान मस्तपैकी आज दिवेबत्ती वगैरे झालेली आहे आणि 6:30 वाजले, सॉरी गाईज, 6च म्हटलं मी, 6 म्हटलं मी, पण ॲक्च्युली 6:30 वाजले. आणि आता नळ पण यायची वेळ होईल. आणि आमचं नेहमीचं रुटीन असतं सकाळ आणि संध्याकाळ. तसं तर स्वामी म्हणजे तारक मंत्र मी कधी पण ऐकते, कारण जेव्हा माझं मन केलं, म्हणजे समजा असं खूप स्ट्रेस आहे, डोक्यात खूप विचार येतात, तेव्हा मी तारक मंत्र ऐकते. बट असं कॉमनली आम्ही सकाळ आणि संध्याकाळ चालूच राहते आमचं, पण कधी चालू राहतं दुपारी वगैरे. तर आणि खरंच जे लोकं नसेल ऐकत ना त्यांनी ऐका, खरंच खूप छान वाटतं. आणि कितीही टेन्शन स्ट्रेस असेल तर दूर होतं. तसं तर स्वामी आपल्या पाठीशी आहेच, है ना गौरव?
हम्म.
तर गौरव इकडे त्याचं काम करते काहीतरी ऑफिसचं मोबाईलवर. सो
हे SBIचा पासवर्ड विसरलो यार मी.
का तू गेला होता ना, मग आता झालं का बरोबर?
केलं ना, केलं ते. बघू.
तर आज ना माहिती नाही का सकाळपासून असं म्हणजे खूप ॲसिडिटीसारखं वाटून राहिलं. म्हटलं चला आज गुळाचा चहा बनवावा. आणि गुळाचा चहावरनं एक आठवण आली मला, आम्ही जेव्हा आधी जुन्या घरी राहायचो ना, तिथे एक आजोबा होते, ते गुळाचा चहा बनवायचे. एक मिनिट हा, मी मोबाईल खाली ठेवते आधी, कारण माझ्या हाताचं बोट ना बिलकुल तुटण्यासारखं झालेलं आहे. स्टँड आण ना एक, म्हणजे लिटरली असं कोकडं झालं आहे.
खड्डे पडले. एक कसं नाही
बघ गौरव, बघ ना, हाडवर आलं आहे, पूर्ण गॅप गेली आहे माझ्या. हा ना,
ते मोबाईलचे फुटप्रिंट पडले त्याच्यावर.
हे बघा गाईज, पूर्ण हाड निघालं, याला फ्रॅक्चर लागणार हो ना.
फ्रॅक्चर लागणार.
I hope याला असं चांगलं मस्त असं स्ट्रेट बँडेज करावं लागेल तेव्हा. तू काय करताय?
दोनदा सांगितलं.
झालं असेल तर आटपव ना तुझं, मगांपासून तेच तर सुरू आहे.
मी मोबाईल ठेवून जा.
तर म्हणून म्हटलं आज गुळाचा चहा बनवा. आणि त्याचं कारण की मला आठवलंय,
आणि गुळाचा चहा आणि काय म्हणतात त्याला, मसालावाला.
मी एक स्मॉल स्टोरी सांगणार आहे आज माझी जुनी, जी मी लहान असतानाची, मी जेव्हा जुन्या घरी राहायची, म्हणजे आमच्या गावातलं जे आमचं सगळ्यात आधीचं घर होतं तिथे राहत होते. तर त्याच्या बाजूला ना छान आजी आजोबा वगैरे राहायचे. त्या आजीचं नाव होतं शेवंता आजी आणि त्यांचे आजोबा होते तिथे. तर ते आजोबा गुळाचा मिस्टर म्हणजेच आजोबा, तर गुळाचा चहा प्यायचे आणि गुळाचा चहा इतका टेस्टी राहायचा त्यांचा.
त्यांच्या आजोबा
आणि आधीचे लोक आणि आधीचा गुळाची क्वालिटी आता नाही राहिली गौरव, माहिती ॲक्च्युली ते हां काळे राहते.
कुठे कुठे भेटते, पण केमिकल तरी काय राहते ते माहिती आहे का?
आणि ओरिजिनल गुळाची टेस्ट पण तुम्ही बघितली असेल गाईज की वेगळीच राहते. जे म्हणजे आजकाल जे गुळ मिळतात ना त्याच्यामध्ये ती टेस्टच नाही, असं वाटते की साखरेचा पाक मिळवला आहे की काय असं फील होतं.
बस बस.
तर हो, आणि प्युअर गुळ म्हणजे आपण जॅगरी म्हणतो ना त्याला, हां, तर तेच सांगत आहे.
केमिकल राहते त्यामध्ये. जॅगरी.
तर आता मिळणं खूप बंद झालं आणि लहानपणीची ती टेस्ट अजूनही तोंडात आहे की गुळाचा चहा, पण तसा आता मिळत नाही. मी खूपदा ट्राय केलं की तसा चहाची टेस्ट आली पाहिजे, पण नाही आला. पण आज मी फायनली तो ट्राय करणार आणि कसा बनवते ते पण मी तुम्हाला दाखवणारच. पण तुम्हाला जर फुल रेसिपी बघायची असेल तर चॅनलवर मी शॉर्ट टाकते, तर तिथे जाऊन बघू शकता. आणि प्लीज चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. मग आता आपण स्टार्ट करूया गुळाच्या चहाला. फायनली गुळाचा चहा बनवून रेडी आणि साहेब पित आहे. कसा झाला?
हा, मसाला नसून टाकला ना तू?
नाही, तरी पण किती टेस्टी झाला ना.
एक नंबर.
याला म्हणतात गुळाचा चहा,
मी फर्स्ट टाइम पिलो.
पण टेस्टी ना.
जबरदस्त चहा. मसाला काही कामाचा नाही आला त्यात. मी आता जरा SBIचा पासवर्ड रिसेट नाही होऊन राहिला, तर त्या कारणात स्वयंपाक काय बनवते?
A few moments later.
तर गाईज आज ना माझं एक ॲमेझॉनवरनं पार्सल रिसीव झालं, जे की गौरवने बोलवलं होतं.
हां, मॅन पार्टीत टाकून देतो. हां,
फायनली ॲमेझॉन. चला अनबॉक्सिंग करूया आपण. हा बॉक्स काय आहे का माहीत पडेल. ओ 2 3 करू. Let's see की यामध्ये काय आहे. डंडा तोडला होता मी आणि गौरवनी परत बोलवून दिला. माझं हे जे आहे ना लॉक तुटलेलं, त्यामुळे प्रॉब्लेम झाला होता.
तर आज शेंगदाण्याची भाजी बनवणार आहे. आता बघू, पण प्रॉपर कर.
आणि
ते शेंगदाण्याची भाजी काही दुसरी नाही लागली पाहिजे.
नाही वाटत. <laughs> अरे काहीही कुछ भी. आणि आमची मजाक उडवायची.
आत्ताच मॅगी खाल्ली मस्त.
तर सगळ्यात आधी लावला मी भाताचा कुकर, म्हणजेच.
फेटून दे ना.
तर गाईज आता वाजल्या रात्रीचे 11 आणि परत तेच काम आपलं रेग्युलर, रात्री बसून व्लॉग एडिट आणि माझं हे मटेरियल, वर्क मटेरियल वगैरे घेऊन बसलेली. आणि एक मिनिट हा गाईज.
कोड आलाय तो सांग मला.
महत्त्वाचं म्हणजे आत्ताच जेवण झालं, छान मस्त शेंगदाण्याची भाजी एक नंबर बनली होती, खरंच ट्राय करा. आणि बनवायची असेल तर गाईज रेसिपी टाकते मी चॅनलवर, तर बघत जा. आणि आता वाजले 11, तर आम्हाला झोपायला फार वेळ लागतो. आम्ही कधी 1 पण वाजतो, कधी 1:30 पण वाजतो. आता आज सांगू नाही शकत, कारण आज जरा जास्त काम आहे आणि मला पण जरा थोडे काम आहे. व्लॉग तर गौरव करतो आहे इकडे, बट ते पण आणि सोबत सोबत मला शॉर्ट्स पण एडिट करावं लागतं, तर त्यात पण वेळ जातो माझा. आणि आता जेवण वगैरे झालं, जस्ट थोडं बसले.
The next day.
Hey guys, good morning, welcome back to next day. And काल रात्री खूप उशीर झाला होता झोपायला, सो त्यामुळे व्लॉग शूट नाही केला. आणि आता उठलो, थोडा वेळ झाला, कारण खूप उशीर झाला आम्हाला आज पण उठायला. त्याचं कारण काल आम्ही किती वाजता झोपलो गं?
2:30.
2:30 वाजले. आणि व्लॉग वगैरे एडिटिंग, शॉर्ट्स वगैरे भरपूर कामं होते. आणि सो हीटमुळे माझ्या हाताचे चिलटं चाललेले आहे सगळे, माहिती नाही कसे काय गौरव,
का बरं?
बघ ना पूर्ण चिलटं चालले, सापाची कास चालली नागिनची.
उन्हाळ्यात शिल्ट जातेच.
तर आज आम्ही बनवला आहे चहा आणि माझी झाडझूड वगैरे झाली, पोछा वगैरे लावायचा आहे, चहा घेऊन घेते आणि मग पोछा.
चहा चहापत्ती नव्हती म्हणून झालाय.
गौरवनी चहामध्ये चहापत्ती कमी टाकली आणि चहा आणायचा आम्हाला कंटाळा आला बाहेरून, सो म्हणून जेवढा होता तेवढा टाकला तर चहा असा
पांढरा घट्ट झाला.
झाला. आणि आज आपण तसाच चहा पिणार, काही हरकत नाही. दूध जास्त असलं म्हणजे त्यापेक्षा काळा पण पिऊ शकलो असतो ना, काही विषय नाही.
मी काय हे कमी होतो.
तर आता छान मस्त झाडू वगैरे करायचं आहे, कामं वगैरे आवरून घेते, मस्त बोलते मग, कारण आज इतकं भयंकर आभाळ आहे ना की असं पावसासारखं फील येतं आणि एवढं बोर होतं ना असं आभाळ असलं ना की अरे बापरे, म्हणजे असं वाटते एकदम, म्हणजे असं फ्रेश नाही वाटत जेवढं फ्रेश वाटायला पाहिजे.
अरे यार, 2-3 दिवसांनी आभाळ काय आलं असं दिमाग खराब होते.
कारण कसं कोणते कामं करायला मग कंटाळा येतो आणि ह्या आभाळामुळे खरंच एवढ्यात खूप कंटाळा येत आहे. तर आता बघू आपण आपले कोणते कामं आहे आज. तर मला जास्तीत जास्त घरचे काम आहे. माझं पार्सल आलेलं आहे ॲमेझॉनचं आणि काय बोलवलं आहे मी एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये ते मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणार. त्याआधी मी आता मस्तपैकी माझे कामं आवरून घेते सगळे आणि मग बोलते, कारण वेळ झालेला आहे, ऑलमोस्ट लेट झालो आज उठण्यामध्ये.
गुळाचा चहा पहिल्यांदाच पिणार आहे मी, कारण की मी अजूनपर्यंत पिलो नाही आहे.
हो गौरव,
अगं बाहेर पण मिळते ना. नाही, गूळ चांगला आहे तो, केमिकल फ्री आहे गूळ.
कम मस्त टेस्ट आहे गुळाचा, खाऊन बघ, मधासारखं बिलकुल. हा आणला होता जिओ मार्टमधनं गुळ मी असा, आणि प्युअर वाटलं मला म्हणून मी घेतलं.
जिओ मार्टमध्ये होता. आणि हे जे असे काळ्या कलरचे असते ना, हे प्युअर असते, ओरिजिनल असते, केमिकल फ्री असते ॲक्च्युली.
हे ओरिजिनल गुळ असतं. आणि मेन म्हणजे साखरेपेक्षा गुळ खा, कारण हेल्थसाठी बेस्ट आहे.
बस बस बस, तेवढा जास्त नाही.
गुळाचा फ्लेवर कमीही होतो. सो गाईज, आता वाजले आहे सायंकाळचे 5 वाजत आहे आणि बाहेर एवढा अंधार वाटत आहे. तसं तर रूममध्येच एवढा अंधार वाटत आहे, तुम्हाला तर दिसत असेल. आणि बाहेर खास काय असा उजेड आहे नाही, कारण आज आभाळ आभाळ आहे, ऊन पण नाही होती. तर गौरवला थोड्या वेळात एक कॉल आला होता. गौरव सांगेल काय झालं, काय झालं होतं.
स्टेट बैंक वाला सर, SBI वाला।
स्टेट बैंक वाला तो है नहीं सर मेरे पास.
बहुत तेज हो रहा है।
नहीं नहीं, आपका अलग बैंक का भी क्रेडिट कार्ड है ना।
सब चलेगा.
有人，
नहीं, अभी तो आप स्टेट बैंक बोल रहे थे ना सर?
मैंने बोला
M छे M छे M छे।
State bank, SBI, bank of India, bank of
State bank
State bank, SBI.
Baroda, Canara bank, central bank, IndusInd. हाँ सर।
तो सबका पेमेंट कर दीजिए.
नहीं, क्रेडिट कार्ड तो नहीं सर मेरे पास में, डेबिट कार्ड. खत्म, कॉल डिस्कनेक्ट.
लगेच कॉल ठेवला. आणि गौरवला बोलतो की आपको पेमेंट करना है, 2000 रुपये आपका पेंडिंग है, आपका SBI card के. हा बोलते मला पकड.
इंटरनॅशनल चार्ज है, SBI का इंटरनॅशनल चार्ज कटेगा म्हणे. त्याला म्हटलं इंटरनॅशनल कुठे गेलोच नाही तर SBIचा चार्ज कुठे कटेल.
सो फायनली गाईज, मी तुम्हाला दाखवणार बोलली होती की काय आहे यामध्ये, अनबॉक्सिंग करणार आपण. चला, हे आहे 4 पाय आणि हे आहे स्टँड. तर गौरवने ॲमेझॉनवरनं मग असं मोठा रिंग बोलवला आणि याला असं छान स्टँड राहतं. आता हे पूर्ण अटॅच करणार आम्ही आणि मग तुम्हाला दाखवते. सोबत मला याच्या ना एक गोष्ट मिळाली, काही निडल्स आरीवर्कचे आणि थोडंसं काच, आणि एकदम मस्त आहे, म्हणजे हात पण नाही दुखणार याला. असं लाकडी हे आहे दिलेलं बघा.
हाय पा हाय, सॉरी,
क्या बोला तूने?
हाय पा हाय, सॉरी.
हा पाय फेंगडा आहे, जरा फेंगडा दिसून राहिला आहे ना.
नाही
हे काय?
नाही, त्याला काही मॅटर नाही करत ना, ते चार्जिंगच्यावर बॅलन्स करेल तेवढं. सो रिंग बघा किती मोठा आहे आणि एकदम जाड पण आहे, छान पण आहे.
अशा प्रकारे मॅडम आता पुन्हा चालू झाली आहे, ते स्टँड लावून पाहून राहिली. एकदा ट्राय करून बघ, कारण टाईट होतं का? फाटेल फाटेल.
नाही नाही,
जमलं?
सो असं स्टँडवर बसवायचं आणि त्यानंतर मग याच्या निडल्स मिळाल्या आपल्याला, इतक्या सुंदर निडल्स मिळाल्या ना, आणि फ्री मिळाल्या मला निडल्स यावर. तर यामध्ये हे 4 निडल्स मिळालेले आहे. या निडल्स खूप छान आहे. म्हणजे मी एक एक्सपिरियन्स केलं की अशा ज्या साध्या निडल्स, माझी एक साधी निडल्स होती त्याने माझे हात दुखत होते, तर असं छान इझिली आपण मस्त याच्या हा खाली हात टाकून असं असं.
हे टाईट पाहिजे ना थोडं.
हो, पण ते मी सध्या असंच लावलं आहे, बाकी काही याचं काम झालेलं आहे ना, मला याला काही
अच्छा, किती बारीक निडल आहे. चला मग झालं ना बेटा, 6-5 वाजले आपल्याला. डी मार्टवर थोडंसं जाऊन येऊ ते.
फोटो घेऊन घे.
हम्म.
खत्म.